नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमचे गुगल फोटो जर आधी डिलीट झालेले असतील आणि मित्रांनो तुमचे कितीही वर्षापूर्वीचे जर गुगलमधील जे फोटो आहेत तर ते डिलीट झालेले असतील तर मित्रांनो ते तुम्ही रिकवर करू शकता, म्हणजे परत आणू शकता. मित्रांनो, तुमचे जर दोन वर्षापूर्वी जर तीन वर्षापूर्वी जर फोटो इथं डिलीट झालेले असतील, गेलेले असतील तर तुम्ही इथं ते सर्व फोटो इथं परत आणू शकता, रिकवर करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमचे गुगल फोटो कसे रिकवर करायचे, कसे परत आणायचे याबद्दल पूर्ण माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात आधी काय करायचं आहे तर तुमचे गुगल प्ले स्टोअर हे ॲप्स इथं उघडून घ्यायची आहे आणि इथं तुम्हाला सर्वात आधी गुगल फोटो हे नाव इथं टाकायचं आहे. तर मित्रांनो, इथं गुगल फोटोज नाव टाकल्यानंतर तुम्हाला इथं सर्च करायचं आहे आणि इथं सर्च केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला तुमचं गुगल फोटो ॲप्स आहे इथं अपडेट आहे की नाही आधी तुम्हाला बघून घ्यायची आहे. आणि मित्रांनो, तुमचे जर अपडेट आलेलं असेल त्या ॲपचं तर तुम्हाला अपडेट इथं करून घ्यायचं आहे, कारण की मित्रांनो तुमचं जर अपडेट आलेलं असेल तर तुमची ॲप्स तिथं अपडेट मारलं नाही तर तिथं बरोबर चालणार नाही मित्रांनो, त्याच्यात अडथळा येणार, म्हणून तुला तुम्हाला इथं अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला गुगल फोटो ही ॲप्स इथं उघडून घ्यायची आहे. तर मित्रांनो, हे ॲप्स उघडल्यानंतर अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला फोटो इथं बघायला मिळतात. आणि हे झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय सेटिंग करायची आहे तर इथं तुम्हाला तुमच्या लोगोवर इथं ओके करायचं आहे. आणि लोगोवर ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे आणि इथं तुम्हाला फोटो सेटिंग हे ऑप्शन पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला वेगवेगळे इथं ऑप्शन पाहायला मिळतात. तर मित्रांनो, सुरुवातीलाच तुम्हाला पहिल्या नंबरचं इथं ऑप्शन पाहायला मिळते बॅकअप, तर या बॅकअपवर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुमचं जर हे ऑफ असेल तर तुम्हाला ऑन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, सगळ्या मोबाईलमध्ये हे ऑफच असते, तर मित्रांनो तुम्हाला हे ऑन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हे सेटिंग खूप महत्त्वाची आहे. आणि मित्रांनो, यानंतर ही तुम्हाला तीन असे सेटिंग करायचे आहे की त्या सेटिंग तुम्हाला खूप गरजेचे आहे. तर त्या तीन कोणत्या सेटिंग आहेत तर त्यासुद्धा आपण जाणून घेऊ. आणि तर मित्रांनो तुम्हाला हे सर्वात आधी ऑन करून घ्यायचं आहे. आणि आता आपण बघूया तीन सेटिंग काय आहेत. तर तर मित्रांनो इथंच तुम्हाला त्या तीन सेटिंग करायचे आहेत. तर मित्रांनो इथं खाली खाली घेतल्यानंतर खाली खाली स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला इथं बॅकअप क्वालिटी हे इथं ऑप्शन पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो इथं तुम्हाला वेगवेगळे इथं तीन ऑप्शन पाहायला मिळतात, ओरिजिनल क्वालिटी, स्टोरेज सेवर आणि एक्सप्रेस. इथं तुम्हाला एक्सप्रेस म्हणजे मित्रांनो इथं एकदम लो क्वालिटी होते. तर मित्रांनो तुम्हाला इथं ओरिजिनल क्वालिटीवरच ओके ठेवायचं आहे. इथं मित्रांनो बघू तुम्ही तुम्ही बघू शकता इथं तर माझं पण ओरिजिनल क्वालिटीवरच आहे. तर मित्रांनो तुम्हाला पण ओरिजिनल क्वालिटीवरच इथं ओके ठेवायचं. तर मित्रांनो दोन नंबरची सेटिंग आपण जाणून घेऊ. तर दोन नंबरची सेटिंग काय करायची आहे, तर तुम्हाला हे दोन नंबरचं ऑप्शन दिसते इथं बॅकअप क्वालिटीच्या खाली मोबाईल डाटा यूज, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये इथं अनलिमिटेड या ऑप्शनवर ओके असणार. तर मित्रांनो याने काय होते, अनलिमिटेडने तुमच्या मोबाईलमधील पूर्ण डाटा संप याच्यामुळे संपतो. तर मित्रांनो हे तुम्हाला इथं तीस एम बी करायचं आहे. म्हणजे तीस एम बी म्हणजे मित्रांनो तुमचं दिवसभरात फक्त तीस एम बीच हे बॅकअप घेणार आहे. मित्रांनो तुमचे जेही फोटो आहेत गुगल फोटो, तर ते तीस एम बीच ओढणार आहेत, तीस एम बीच इथं डाटा घेणार आहेत मित्रांनो. इथं अनलिमिटेड म्हटलं तर तुमचा सर्व डाटा इथं जाणार मित्रांनो. तर ही झाली आपली दोन नंबरची महत्त्वाची सेटिंग. तर मित्रांनो आपण आता तीन नंबरची सेटिंग जाणून घेऊ. तर मित्रांनो या तीन नंबरच्या सेटिंगमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर हे तुम्हाला बॅकअप डिव्हाइस फोल्डर हे नाव तुम्हाला पाहायला मिळते. तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आता ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला वेगवेगळे फोल्डर इथं पाहायला मिळतात. तर मित्रांनो हे फोल्डर कशाचे असतील, तर तुमच्या मोबाईलमध्ये तुमचे जेही फोटो असतील ज्या ज्या फोल्डरमध्ये असतील तर त्या फोल्डरमधले ते डिलीट झालेले असतील तर ते तुम्हाला रिकवर करायचे असतील म्हणजे परत घ्यायचे असतील तर ते तुम्हाला फोल्डर इथं तुम्हाला सगळे ऑफ दिसतील. तर तुम्हाला ज्याही फोल्डरमधले इथं फोटो बॅकअप करायचे आहेत तर ते तुम्हाला ऑ ऑन करावं लागतील. तर मित्रांनो मी इथं माझे पिक्चरच मी इथं इथं डाउनलोड, तर हे मी इथं ऑन करून घेतो. मला ज्या ज्या फोल्डरमधले माझे फोटो इथं रिकवर पाहिजेत ते फोटो. तर मित्रांनो माझ्या मोबाईलमधले इथं फोटो डिलीट झालेले नाहीत. तर इथं तुम्हाला अशा प्रकार तुमच्या ज्याही फोल्डरमधले फोटो डिलीट झालेले असतील तर ते ऑन करून घ्यायचे आहेत फोल्डर इथं. आणि इथं तुम्हाला वरच्या बाजूने इथं स्क्रॉल केल्यानंतर इथं तुम्हाला पाहायला मिळेल वरच्या बाजूने इथं असं केल्यानंतर. तर मित्रांनो अति तुमचे फोटो इथं बॅकअप होऊन जातील मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो इथं बॅकअप करू शकता, रिकवर करू शकता, परत आणू शकता. आणि यानंतर मित्रांनो हे सेटिंग केल्यानंतर तुम्हाला आणखी एक गोष्ट इथं लक्षात ठेवायची आहे. इथं तुमचे जेही फोटो इथं रिकवर होतील. तर मित्रांनो यानंतरही तुम्हाला तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमची जीमेल I D इथं तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की तुमच्या जीमेल I D कोणती आहे. तर मित्रांनो या जीमेल I डीवर तुमचे फोटो इथं परत दिसतील मित्रांनो. तर तुम्हाला जीमेल I D लक्षात ठेवायची आहे आणि तुम्ही कोण्याही कॅम्प्युटरमध्ये किंवा तुमचा मोबाईल जर हरपला तर तुम्ही दुसऱ्या मोबाईलमध्ये सुद्धा ती Gmail I D log in करून तुमचे फोटो इथं परत आणू शकता, रिकवर करू शकता. तर मित्रांनो ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर मित्रांनो व्हिडिओ मी व्हिडिओमध्ये जेही तुम्हाला माहिती सांगितली ते तुम्हाला समजली असेल अशी मी आशा करतो. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.